रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
जत शहरात दिवाळीनिमित्त शहरामध्ये प्रचंड गर्दी, रस्त्यावरती अनेक नागरिक विविध वस्तू घेण्यासाठी केली गर्दी. जत शहरामध्ये मंगळवार पेठेमध्ये दिवाळीची जोरदारपणे धूम सुरू झालेली आहे. अनेक वस्तू घेण्यासाठी जत शहर व तालुक्यातील अनेक नागरिक जत शहरामध्ये दाखल झालेले आहेत. गेल्या दोन दिवसापासून दिवाळीची जोरदार धूम या शहरामध्ये सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर गेले अनेक वर्षे या तालुक्यामध्ये दुष्काळाची परिस्थिती होती. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे या परिसरातील सध्या परिस्थिती चांगली आहे. त्यामुळे अनेक नागरिक आता दिवाळीनिमित्त बाजारपेठेमध्ये येताना दिसतात. आपण जर बघितलं तर जतच्या या मंगळवार पेठेमध्ये प्रचंड प्रमाणात अशी मोठी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला आढावा आपण पाहूया.
माझे नाव हनुमंत पांडुरंग देवकुळे. माझे नाव हनुमंत पांडुरंग देवकुळे, राहणार जत, तालुका जत, जिल्हा सांगली. लक्ष्मीपूजेला केरसुनीचं महत्त्व असते, लक्ष्मी म्हणून पूजली जाते, म्हणून हा विक्रीसाठी आणलेला आहे. विक्री साठ रुपये पन्नास रुपये चालू आहे. हां, झालेले.
नमस्कार, मी अनिल पवार, एक बाजारपेठेतील एक फळ विक्रेता म्हणून आपला एक स्टॉल आहे. आज सगळीकडे जत या ठिकाणी सगळीकडे दिवाळी उत्सव चालू असताना आपले काय बाजारपेठेतील भरभराट पाहून आणि दिवाळीचे फळ विक्रेता असताना काही बाजारपेठेतील स्वीट असतील, त्याचप्रकारे पाच फळांचा जो हे आहे विक्री आहे, पाच फळांची विक्री आहे ते चांगल्या प्रकारे जे दिवाळीला पूज पूजताना जे पूजायला जे लागतं आहे साहित्य ते पाच फळांचं ते इथं सर्व ठिकाणी बाजारपेठेत सर्वत्र ठिकाणी चालू आहे व बाजारपेठेतील कापडांचे सर्व कापडांचे दुकानदारांचे विक्री पाहता त्या तसेच आपले नॉवेल्टीचे असेल किंवा दिवे लॅम्प वगैरे काय तसेच घर सजावटीचे सामान असतील आणि दिवाळीचे सर्वच पाहता दिवाळीला जो लागणार आहे स्वीट हे गोड तेलकट पदार्थ न खाता बाजारपेठेतील फळांचा जो आहे ते स्वीटबरोबर फळाचाही आहार घ्यावा. त्याचप्रकारे बाजारपेठेतील आता काय जास्त सांगण्यापेक्षा बाजारपेठेत सर्वच स्वीट असेल, कापडांचे असतील, सर्व ठिकाणी गर्दीचं माहोल दिसून येतं व पोलीस प्रशासनाचे कोऑपरेट आहे. त्या प्रकारे ते पोलीस प्रशासनाचा आम्ही अभि हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि दुकानाची गर्दी पाहून जत तालुक्यात एक नवाच एक विक्रम झाला असं म्हणता येईल. गर्दीचं वातावरण बघून आणि खरेदीची जे लोकांची उत्सुकता आहे जरा मंदावत दिसत आहे, कारण काय शेतकरी वर्ग हा आहे ते त्यांचे पीक नुकसान भरपाई असेल तसेच सर्वसामान्यांचे जे आहे उत्सुकता जास्तीत जास्त दिसून येत नाही आहे. अशा माध्यमातून सगळ्यांना दिवाळीचा हा महोत्सव चांगल्या प्रकारे जावो व भरभराटीचं हो हे श मनोभावना बाळगून मी दीपावलीचे सर्वसामान्य लोकांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो व माझं मनोगत थांबवतो.
मी रेवणाळवरून आले दिवाळीच्या खरेदीसाठी जतमध्ये. मी आता लक्ष्मीपूजनसाठी वगैरे सगळे साहित्य घेतले, अं, पाच फळं घेतलेत लक्ष्मीपूजन करण्यासाठी. त्यामुळे दिवाळीची खरेदी जोरातच चालू आहे आणि लक्ष्मीपूजन करण्यासाठी रास वगैरे मांडून फळं वगैरे पूजून लक्ष्मीपूजा करणार आहे. त्यासाठी दिवाळीच्या खरेदीसाठी आलेली आहे. मी पेरू, चिकू, अं, सफरचंद, संत्री वगैरे घेतलेले, सीताफळ वगैरे घेतलेले आहेत. पाचच फळं लक्ष्मीपूजनसाठी, पाच फळांचं महत्त्व आहे म्हणून त्यासाठी घेतलेले आहे.
या वर्षीची दिवाळी जोरातच आहे तसं बोलायला गेलं तर.
नमस्ते, वैष्णवी नावेल्टी मधून बोलते मी, रुपाली शिंदे. आमच्याकडे कॉस्मेटिक व्हरायटी सगळं भेटतं, ब्रँडेड सगळं मिळतं. परफ्यूम म्हणा हे म्हणा, परफ्यूममध्ये पण व्हरायटी आल्या आहेत, ज्वेलरीमध्ये आहे स्टोन मोत्यांचं, परत बेंटेक्समध्ये, कॉपरमध्ये सगळ्या प्रकारचं मिळणार. आणि सिजनेबल आपला धंदा असतो. बाहेर पण तुम्हाला सगळं सजावटचं सगळं भेटतं आणि कॉस्मेटिक एनी टाईम भेटतं, बारा महिने. तुम्हाला काय भेट असेल ते नवीन काय असेल, परत नवीन जसं ऑनलाईन मागवतात त्या प्रकारचं वगैरे मिळतं सगळं. आणि येऊन भेट देऊन जर घेऊन गेलं तर देतो प्रसिद्ध. तसंच चांगलं आहे, कस्टमर वगैरे आहे ते व्यवस्थित देतात, घेतात. काय कमी जास्त असलं तर सांगतात, पण नवीन काय पाहिजे असलं तर ऑर्डर देतात, सगळं आम्ही आणून देतो. म्हणजे
तुम्ही दोघं पती पत्नी दुकानात असल्यामुळे दिवाळीचं कधी करताय?
दिवाळीचं दिवाळी आता सगळेजण करून खालेत, आम्ही दिवाळी झाल्यावर निवांत खाऊ, कारण का ग्राहक हेच देवता आहे ना, त्यामुळे त्यांच्या सेवेसाठी आम्ही कायम उपस्थित असतो.
गेल्या वर्षी दिवाळी आणि ह्या वर्षी दिवाळीमध्ये काय फरक आहे?
गेल्या वर्षी पण होती चांगली, ह्या वर्षी बरे आहे. म्हणजे दोन तीन दिवस झाला गर्दी फुल आहे, ठीक आहे. हा,
सगळ्या महिलांना काय शुभेच्छा देऊ शकता तुम्ही?
दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांचे अ, आरोग्य म्हणा, संपत्ती सगळे सुखी समाधानानं राहू दे, खाऊ दे, आमच्याकडे पण येऊ दे. आमचे पण हीच इच्छा आहे की सगळे सुखी असावं.
आमच्या दुकानाचं नाव वैष्णवी नावल्टी, बनाळ चौक, जत आहे. अ, दिवाळीचं सिजनेबल सामान लावलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही गणेशोत्सवाचं सामान लावतो, सिजनेबल सामान दिवाळीचे पण आहे. दीप महोत्सव हा वर्षातला आमचा एक मोठा सण आहे आणि दोनच सीझन आमच्या इथं मोठे होतात आणि त्या निमित्ताने आम्ही दीप उत्सव वेगवेगळ्या टाईपचे व्हरायटीचे दीप उत्सव लावलेले आहेत. अलग अलग टाईपच्या कापडीमध्ये आले, ते चायनीज बॉ चायनीज बॉल आलेत, महाराजांचे आलेत, असे वेगवेगळे आलेत, लढ्या आलेत आणि तोरणं वगैरे भरपूर व्हरायटी आलेत. त्या निमित्ताने आकाशदीप, ला लढी वगैरे आलेत आणि बाकीचं लक्ष्मी पूजनाचे साहित्य आहे. लक्ष्मीचे मुखवटे आहेत, लक्ष्मीचे फोटो आहेत, लक्ष्मीपूजनसाठी आलेले आहेत. छोटे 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 आकाशदीप वगैरे भरपूर आलेले आहेत आणि खास करून जे पाण्यावरती चालणाऱ्या लायटिंग वगैरे आहेत ते पण भरपूर आलेले आहेत. बाकी परफ्यूम वगैरे व्हरायटी परफ्यूममध्ये भर भरपूर आलेले आहे आणि आंघोळीचे साबण वगैरे आलेले आहेत. बाकी हा ते ते काय हां बाकी कॉस्मेटिक आणि ज्वेलरीचे पण व्हरायटी भरपूर आहे.
कॉस्मॅटिक आणि ज्वेलरी पण व्हरायटी भरपूर आलेली आहे आणि त्या निमित्ताने अ, खरेदी पण भरपूर आहे. या वर्षी अ, सगळा सीझन ओके आहे.
नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत जत येथील मंगळवारच्या बाजारामध्ये. दिवाळीची मोठी धूम या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर दिवाळीच्या पूजेसाठी पाच फळं ही लागतात. गेल्या अनेक वर्षापासून पारंपरिक पद्धतीनं ही फळं पूजासाठी ठेवण्याचा एक मानस आहे. त्यामुळे आपले बनाळीचे माननीय बाळासाहेब पाटील साहेब या ठिकाणी गेले अनेक वर्षे मंगळवार पेठेमध्ये फळांचा व्यवसाय करतात. पाच फळं दिवाळीसाठी खास त्या ठिकाणी आणलेले आहेत. आपण जर जर बघितलं तर या ठिकाणी केळी आहेत, या ठिकाणी सीताफळ आहे, सफरचंद आहे, चिक्कू आहे, त्यानंतर पेरू आहे, त्यानंतर स मोसंबी आहे. ही पाच फळं आपल्या दिवाळीसाठी खास करून लागतात. त्यामुळं एकंदरीत दिवाळीची मोठी धूम या ठिकाणी सुरू झालेली आहे. त्यांना आपण विचारूया कशा पद्धतीनं फळाचं नियोजन केलेलं आहे आणि गिऱ्हाईक कशा पद्धतीनं आहे. पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार, मी बाळासाहेब पाटील, जत बनाळे, फ्रूट विक्रेता. सर्वप्रथम सगळ्या भाविकांना दिवाळीच्या लाख लाख हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दिवाळीचं महत्त्व असं आहे की पारंपरिक दसऱ्यानंतर ही दिवाळी येते. दसऱ्या विजयादशमी दसरा झाल्यानंतर एक विजयाचा उत्सव म्हणून का नाही घरोघरी कडक लक्ष्मी दिवाळीला पंथी लावून दिवा लावून असं हर्षोल्लास दिवाळी साजरी करतात. त्यासाठी फळे, फुले, नवीन कपडे, भांडी वगैरे सगळेच, म्हणजे दिवाळी ही नावची दिवाळी नसून दिवाळी ही दिवाळीच असते. तर ते दिवाळीसाठी लक्ष्मीसाठी एक पाच फळांची रास मांडली जाते.
कुठले कुठले फळं आणले तुम्ही?
फळं सीताफळ आहे, केळी आहे, पेरू आहे, मोसंबी आहे, त्याच्यानंतर चिक्कू आहे, फुले आहेत. हे सगळे फळांची रास मांडली जाते. सोबत या किरसुन्यांचं सुद्धा महत्त्व आहे. ते त्याचं पूजन केलं असतं, महत्त्व लक्ष्मी हे महत्त्वाची असते. त्यासाठी लक्ष्मी रास मांडायची आणि पूजायची, हर्षोल्लास दिवाळी साजरी करायची. असं हे फळांचं महत्त्व. नवीन कपड्या कपड्यांची दुकान बाजारपेठा फुल झाले आहेत. हे असं दिवाळीच्या वतीनं हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे.
ओके, धन्यवाद. हे होते बाळासाहेब पाटील, फळ विक्रेते आहेत. गेले अनेक वर्षे या ठिकाणी सातत्यानं फळ विक्री करतात. दिवाळीसाठी खास करून या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचे फळ या ठिकाणी आणले आहेत. ग्राहकांची गर्दी सुद्धा आहे. त्यांच्या फळांच्याकडे अगदी जत अर्बन बँकेच्या समोर, पोलीस अर्बन बँकेच्या समोर त्यांचा फळाचा स्टॉल आहे. एक वेळ ग्राहकांनी आवश्यक भेट द्या असे आव्हानही त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. Manohar Pawar, T V one Marathi news, Jat.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.